अर्जुनवाड विद्या मंदिरात वाचनदिन कार्यक्रम. अर्जुनवाड तालुका शिरोळ येथील गुरुवर्य नरहर बळवंत पाटील सार्वजनिक वाचनालयाच्या वतीनं वाचन संकल्प महाराष्ट्राचा या शासनाच्या उपक्रमाअंतर्गत विविध कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडले. अध्यक्षस्थानी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष संजय झांबरे हे होते.
यानिमित्त येथील विद्यामंदिर शाळेत वाचन सप्ताह कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी मुख्याध्यापक भगवान जंगम यांनी विद्यार्थ्यांना वाचाल तर वाचाल या विषयावर मार्गदर्शन केलं, तर ग्रंथपाल राहुल मांगुरकर यांनी ग्रंथालयाबाबतची माहिती देऊन विद्यार्थ्यांना वाचनासाठी प्रोत्साहित केले. वाचनालयाच्या वतीनं वाचनकट्टा, पुस्तक प्रदर्शन आदी विविध उपक्रम बाबतची माहिती दिली. प्रारंभी स्वागत व प्रास्ताविक वर्ग शिक्षक सुनील हळिंगळे यांनी केलं. यावेळी नंदकुमार सोनार, शिक्षिका सौ भंडारे, बाळासो हेगांना, बाळू सुतार, प्रमोद पाटील, गजानन करे आदींसह शिक्षक, विद्यार्थी व ग्रंथालयाचे मान्यवर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी कृष्णात हेगांना, अर्जुनवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.